नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान ठाकरे गटाचे नेते रवींद्र वायकर यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत वर्षा निवासस्थानी नुकताच त्यांचा पक्षप्रवेश झाला आहे. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी वायकर यांची मागच्या काही दिवसांपासून चौकशी सुरू होती. त्यांच्या शिवसेना प्रवेशामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान पक्षप्रवेशानंतर बोलताना रवींद्र वायकर म्हणाले की, मी मागच्या पन्नास वर्षांपासून शिवसेनेसोबत काम करत आलेलो आहे. तीन वेळा आमदार आणि अनेकदा नगरसेवक झालेलो आहे. आरेमधील पंचेचाळीस किलोमीटरचे रस्ते होणं गरजेचे आहे. त्यासाठी एकशे त्र्याहत्तर कोटी रुपये पाहिजे आहेत. काही ठिकाणी पाण्याची सोय नाही, त्यासाठी धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतील. ते घेतले नाही तर लोक नाराज होतील. सत्तेमध्ये आल्यानंतरच हे काम मार्गी लागतील. तसेच देशामध्ये आता मोदी साहेबांची सत्ता आहे. ते चांगलं काम करत आहेत. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे वेगवेगळे निर्णय घेत आहेत. माझे प्रश्न सुटले नाही तर मी लोकांसमोर जाऊ शकत नाही. त्यामुळे मी शिवसेनेमध्ये येण्याचा निर्णय घेतला आहे, असे देखील त्यांनी स्पष्ट केलंय. एवढंच नाही तर त्यानंतर बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, बाळासाहेबांनी जो विचार दिला तो पुढे नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. वायकर यांनी जो निर्णय घेतला आहे तो कौतुकास्पद आहे. त्यांनी त्यांच्या मतदारसंघातील प्रश्न मला सांगितलेले आहेत. ते सोडवण्याचा सरकार म्हणून मी प्रयत्न करणार आहे. तसेच नरेंद्र मोदी यांच्यामुळे जगभरात भारताचं नाव आदराने घेतलं जातं. त्यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करत आहोत. वायकर यांनी त्यामुळे शिवसेनेसोबत येण्याचा निर्णय घेतला आहे. वायकर यांचे काम केवळ मतदारसंघापुरतं नाही, संपूर्ण मुंबईसाठी वायकरांचं मोठं काम आहे. त्यांनी जो निर्णय घेतला आहे त्यांचं मी स्वागत करतो. मात्र यामुळे उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसला आहे.